नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. मानधनात भरीव वाढ, प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख, राज्य संघटक. मानधनाबाबतची मोठी अपडेट काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. हिंगोली अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यासाठी शासनस्तरावर निवेदन देऊनसुद्धा मागण्या मंजूर होत नसल्याने 25 जुलैपासून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने असहकार आंदोलन सुरू करण्यात आले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत डिसेंबर 2023ची चर्चा शासनस्तरावर सुरू असून तडजोड न झाल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 4 डिसेंबर 2023 ते 25 जानेवारी 2024पर्यंत संप पुकारला होता. 25 जानेवारीला या संदर्भात बैठक घेण्यात आली. अनेक वेळा बैठकावर बैठका घेण्यात आल्या. त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या काही मागण्याबाबत शासनाने सकारात्मकता दर्शविली, परंतु महत्त्वाच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली असहकार आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता असून त्यांची निवडणूक आदर्श आचारसंहिता 15 सप्टेंबरपासून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत निर्णय घेणे आवश्यक आहे. हा निर्णय न झाल्यास अंगणवाडी कर्मचारी मानधनापासून वंचित राहू शकतील. त्यामुळे प्रलंबित मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जुलै महिन्यापासून मासिक अहवाल न देणे, AYVC योजनेव्यतिरिक्त इतर शासनाच्या बैठकामध्ये हजर न राहणे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कामामध्ये असमर्थता दाखविणे आदी मार्गाने असहकार आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार आता मुख्यमंत्री, मंत्री, आमदारांच्या कार्यालयासह जिल्हा परिषदावर तीव्र निदर्शने केल्यानंतर अन्न सत्याग्रह, बेमुदत धरणे, साखळी उपोषण, जेलभरो आंदोलन आदी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला जाणार आहे. तसेच 26 जुलैला जिल्हा परिषद कार्यालयासमोर दुपारी 1:30 वाजता जिल्हा परिषद कन्या प्रशालेजवळ मोर्चा काढला जाणार आहे. या निवेदनावर प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख, राज्य संघटक दत्ता देशमुख, प्रदेश सचिव नेताजी धुमाळ, राका सदस्य सिंधू ठाकूर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.